जय जय रामकृष्ण हरी. आतापर्यंत आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय एक ते अठरापर्यंत प्रत्येक अध्यायाचं मराठी अनुवाद संक्षिप्त स्वरूपात पाहिलेला आहे. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय एक मधील काही ओव्यांचा मराठी अनुवाद पाहणार आहोत. आज आपण अनुवादासाठी घेतलेली ओवी आहे अध्याय क्रमांक एक मधील पहिली ओवी. ती ओवी आहे ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वयंवेद्या आत्मरूपा. या ओवीचा थोडक्यात अर्थ सांगायचा झाल्यास माऊलींनी ओम नमोजी आद्या म्हणून या अध्यायास सुरुवात केली. ओम या परमात्मवाचक शब्दाचा उपयोग करून साक्षात परमात्म्याचे नमन केले आहे. ओम हे मंगलवाचक शब्द आहे आणि म्हणूनच या शब्दाने या पहिल्या अध्यायास सुरुवात केली आहे. ओम या शब्दामध्ये अ, उ आणि म या तीनही शब्दांचा समावेश झालेला आहे. ज्यावेळी हे तीनही शब्द एकत्र येतात त्यावेळी त्यामध्ये संपूर्ण वेद सामावला जातो. थोडक्यात या ओवीचा अर्थ सांगायचा झाल्यास माऊलींनी या ओवीमध्ये ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या म्हणजेच हे ओंकार स्वरूप असणाऱ्या आणि जगताचे आद्य कारण असणाऱ्या देवा, त्याचबरोबर चराचरामध्ये आत्मरूपाने समाविष्ट असणाऱ्या देवा, तुला माझा नमस्कार असो आणि तुझा जय जयकार असो असे म्हणून पहिल्या अध्यायास सुरुवात केली. जय जय रामकृष्ण हरी.